गायीला वाचविण्याच्या नादात नागपूरवरून अकोलाकडे जाणाऱ्या शिवशाही बसचा भीषण अपघात झाल्याची घटना रविवारी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील रिलायन्स पेट्रोल पंप समोर घडली. घटनेत 2 जण ठार झाले असून 28 प्रवासी जखमी असल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेनंतर महामार्गावर काही तास वाहतूक विस्कळीत झाली होती. Nandgaon peth पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करून यावेळी अनेकांचे प्राण वाचवले. याबाबत सविस्तर हकीकत अशी की नागपूर अकोला शिवशाही बस क्रमांक MH 09 EM 1778 नागपूरवरून अमरावती येत असताना सावर्डी नजीक असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंप समोर दुभाजकावरून अचानक गायीने उडी मारल्याने तिला वाचवण्याच्या नादात चालकाचे वाहनावरून नियंत्रण सुटले आणि शिवशाही बस पलटी झाली. यामध्ये 35 प्रवासी होते, त्यापैकी 2 जण जागीच ठार झाले तर 28 प्रवासी जखमी झाले. मृतकांमध्ये पंचफुला रामकृष्ण इंगडे वय वर्ष 75 राहणार राजुरा चांदूर बाजार, आदित्य लीलाधर इंगडे वय वर्ष 23 राहणार नागपूर यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये रामराव आप्पा सावंत वय वर्ष 65 राहणार तिवसा, मीरा माणिकराव कडुकार राहणार अचलपूर, माणिक मारोतराव कडुकार वय वर्ष 65 बेगमपुरा अचलपूर, सिद्धार्थ रामकृष्ण इंगडे वय वर्ष 56 राजुरा चांदूर बाजार, चंद्रकलाबाई श्रावणजी चौरे खोलापुरी गेट अमरावती, सिंधू भारत लांडगे वय वर्ष 46 राहणार तिवसा, विना संतोष बनसोड वय वर्ष 48 राहणार शिवनगर नागपूर, अनिकेत संतोष बनसोड वय वर्ष 22 राहणार शिवनगर नागपूर, प्रतिभा कांबळे माणिक मारोतराव कडुकार वय वर्ष 65 बेगमपुरा अचलपूर, शैला शैलेंद्र मेश्राम वय वर्ष 60 राहणार परतवाडा, कृष्णा दिनेश पटेल वय वर्ष 21 राहणार तिवसा, दिनेश प्रल्हादराव वरगट चालक कौलखेडा अकोला वय वर्ष 45, राधेश्याम प्रकाश साबळे चालक वय वर्ष 31 कानशिवनी अकोला, आशा विनोद खडसे वय वर्ष 38, आशा श्रीधर मेश्राम वय वर्ष 60 नागपूर, प्रतिभा सांगडे आदींचा समावेश आहे. यामध्ये एक तरुणी चक्क बस खाली दबली होती. IRB ला पाचारण करून सुद्धा क्रेनची व्यवस्था करण्यात आली नाही. त्यामुळे माजी जिल्हा परिषद सदस्य विनोद डांगे यांनी त्यांच्याकडे असलेली जेसीबी तातडीने घटनास्थळी आणले व बस वर उचलून त्या युवतीचे प्राण वाचवले. घटनास्थळी तासभर वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी गंभीर परिस्थितीला हाताळून तातडीने जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलवले. Bureau report, the sting operation news, Nandgaon Peth.